कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. वारं नेमकी कोणत्या दिशेने जात आहे याचा अंदाज आपण नेहमीच घेत असतो. आपण आता राजकीय नेत्यांच्या मुलाखती घेतो, जे उमेदवार आहेत, पदाधिकारी आहेत आणि नेते यांचा मुलाखतीत घेतो. कर्जतकरांचा कल, कर्जतकरांची मतं काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अशाच प्रकारे आपण जे उमेदवार आहेत महायुतीचे प्रभाग क्रमांक 4 मधून जर बघितलं, माजी नगरसेवक, कर्जतकरांच्या प्रश्नांना आक्रमक भूमिका मांडणारे माजी नगरसेवक आणि राजकीय वलय असणारे, थेट लोकांशी संवाद साधणारे, थेट राजकीय नेत्यांशी त्यांचा वन टू वन असणारे आणि जर भाजपा म्हटलं तर एक चेहरा पक्षासाठी काम करणारा आणि ज्यांची ओळख दिल्ली आणि मुंबईत आहे, भाजपा पलीकडे स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा बाणा असणारे आणि ते आता पुन्हा एकदा नगरसेवक जाण्यासाठी तयारीला लागलेले आहेत. सर, स्वागत आहे. सुनील गोगटेंशी बोलतोय आपण.
नमस्कार. विकासनामाच्या माध्यमातून आपण आज मला इथे मुलाखतीसाठी बोलवलं. येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी RPIच्या माध्यमातून या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरे जात आहोत. खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी गेल्या 5 वर्षात केलेली विकास कामं असतील, माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी त्यापूर्वीच्या दशकामध्ये केलेली विकास कामं असतील, ही कर्जतच्या दृष्टीने खरोखरी लँडमार्क ठरलेली आहे. यश अपयश हे येत असतं, जात असतं. पक्ष भूमिका वेगळी असते, अनेक प्लॅटफॉर्मवरती काही वेळेला विरोधाभास पण दिसू शकतो, परंतु आजच्या घडीला महेंद्र शेठ थोरवे, सुरेशजी लाड साहेब आणि रिपाई ह्याच्या माध्यमातून एक भरभक्कम अशी आघाडी निर्माण झालेली आहे, युती महायुती झालेली आहे आणि थेट नगराध्यक्ष प्रथमतःच कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळाल्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये खूपच चैतन्याचं, उत्साहाचं वातावरण आहे.
सर, तुम्हाला कर्जतकरांनी का मतदान करावं, काय असं तुमच्यामध्ये? अनेक माजी नगरसेवक होते पहिल्या टर्ममध्ये, आता दुसऱ्यांदा तुम्ही जाताय बऱ्याच वर्षानंतर, साधारण 15 एक वर्ष झाले असावे, तर 15 वर्षापर्यंत गोगटे पुन्हा एक सभागृहात जाण्याची तयारी करताय. 15 वर्षातला अनुभव, यावेळेला मात्र काही तिकीट कापलं नाही किंवा कापता आलं नाहीये, राजकीय दबावामुळे असेल, तुमच्या दिल्ली मुंबई दौऱ्यामुळे असेल, काय सांगाल? पहिली प्रतिक्रिया, तिकीट मिळण्याचा आनंद गोगटे परिवाराला?
निश्चितच आहे. आपण जेव्हा काम करत असतो, राजकारणामध्ये महत्वाकांक्षेशिवाय राजकारण होऊ शकत नाही आणि जेव्हा आपण राजकारण आणि समाजकारण करत असतो, समाजकारण करण्यासाठी सुद्धा राजकीय जोड लागते आणि जर कुठलं संविधानिक पद असेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने आपल्याकडे असलेल्या विकासाच्या विजन असेल किंवा आपल्याला जे काही कर्जत करता चांगल्या गोष्टी करायच्या आहेत त्याकरता संविधानिक पद असावं लागतं. गेले अनेक वर्षामध्ये मी 2004 ते 9 मध्ये नगरसेवक होतो. तदनंतर मला राजकीय संधी तशी मिळाली नाही, म्हणजे इलेक्टिव्ह मेरिटमध्ये किंवा इलेक्शन लढण्याची संधी मिळाली नाही. काही राजकीय ॲडजस्टमेंट असतील, काही कुरघोड्यांच्या माध्यमातून असेल, वस्तुस्थिती नाकारण्यासारखं काही कारण नाही. परंतु आज संधी आपण ह्या एवढ्या गॅपमध्ये सुद्धा साधारणतः कुठलीही व्यक्ती राजकीय प्रवाहाच्या बाहेर गेल्यानंतर एवढ्या गॅपमध्ये टिकू शकत नाही. एक तर ते प्रवाहाच्या बाहेर जातात. परंतु मी आनंदाने सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टीने मला भरभरून दिलेलं आहे, उच्च पदापर्यंत गेलेलो आहे आणि मी कंटिन्युअस 2009 पासून आज 2025 उजाडलेला आहे. पक्षाच्या माध्यमातून विविध योजना आपल्या कर्जतमध्ये राबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. मग सामान्य माणसाच्या छोट्या गरजेपासून मोठ्या प्रश्नापर्यंत मी कायमस्वरूपी काम करत राहिलो. म्हणूनच पक्षाने आज मला योग्य वेळी योग्य संधी दिली असं मला वाटतं.
सर, हा महिना खरं तर तुमच्यासाठी निवडणुकीचं तिकीट, घरामध्ये लग्न, कसं सगळं ताळमेळ कसं घालताय, कसं नियोजन ठरताय तुमच्यासाठी? हे सगळं महत्वाचा या महिन्यातला राजकीय लॉटरी पण आहे, घरामध्ये आनंदही पण आहे, मुलगाचं लग्न होतं, एकुलतं एक कसं वातावरण आहे?
निश्चितच येणाऱ्या 30 तारखेला माझ्या मुलाचं लग्न आहे, 2 तारखेला 2 डिसेंबरला इलेक्शन आहे. ही तारेवरची कसरत करावी लागते, परंतु जो प्रवास माझा राजकीय आहे त्यामुळे मी जनतेसाठी नवीन नाही. या कर्जतमधलाच मी मुलगा आहे. अनेक वर्षे या प्रभागात राहिल्यामुळे डोर टू डोअर किंवा अगदी घर टू घर मला ओळखतात, म्हणजे एक गोगटे कुटुंबीय म्हणून ओळखतात, प्लस राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ओळखतात. आणि ज्या विविध समस्या मी कर्जतकरांकरता ज्या सोडवल्या त्याच्या माध्यमातून जनतेला असं वाटतं की कुठलंही लोकप्रतिनिधित्व नसताना हा कार्यकर्ता जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी 24 तास कार्यरत असतो. मग हा सभागृहात जर गेला किंवा त्याच्या हातात कुठलं तरी संविधानिक पद मिळालं तर निश्चितच कर्जत करता फायदा होईल, ही भावना आज जनसामान्यामध्ये आहे.
काय विजन तुम्हाला वाटतं कर्जतकरांचे काय प्रश्न, जसे पाण्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा समस्या आहे, कर्जत मात्र मुंबई पुण्यापासून जवळ ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते झालेलं दिसत नाही. आजच समस्यांचं माहेरघर कर्जतला ओळखलं जात आहे, मुंबई पुण्यापासून दूर असून जवळ असून सुद्धा.
असं नाहीये. कर्जत अतिशय आपलं टुमदार आणि सुंदर गाव आहे. थोड्या समस्यांच्या विळख्यामध्ये अडकलेलं आहे, परंतु हे जे प्रश्न आहेत हे सोडवण्याकरता जी आता सध्या ट्रॅफिकची समस्या जाणवत आहे, या ट्रॅफिकच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा म्हणून कर्जत बायपास, आपला जो नॅशनल हायवे 548 जो कर्जतमधनं जातो आणि त्यामुळे पार मुरबाडपासून येणारं कसारा घाटातून येणारं JNPT पर्यंत जाणारे सगळे ट्रेलर, कंटेनर, मोठी अवजड वाहनं जात असतात. त्यामुळे ट्रॅफिकची समस्या कायमस्वरूपी श्रीरामपूल आणि चार फाटा कर्जत येथे जाणवत असते. ही समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी कर्जत बायपासचा आग्रह मी नितीनजी गडकरी, आमचे नेते आदर्श माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे धरला आणि त्या आत्ता यश येते, त्या बायपासला मंजुरी मिळालेली आहे आणि लवकरच येणाऱ्या काळामध्ये कर्जत बायपासच्या कामास सुरुवात होईल आणि ही ट्रॅफिकची समस्या सुटेल.
सर, तुम्ही सुशिक्षित चेहरा आहे, एक पक्षाला ध्येय धोरण करणारा वागणार आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर काय तुमच्या मनामध्ये आहे की बाबा हे मला कर्जतचा विकास करायचा आहे, माझ्या प्रभागात करायचा आहे किंवा प्रभागापलीकडे जाऊन कर्जतचा विकास करायचा, असे अजेंडा तुम्ही मतदारांसमोर काय ठेवाल?
निश्चितच माझं परिचय पत्रक आता आज उद्याकडे येईल, त्यामध्ये मी माझं व्हिजन त्यामध्ये मांडलेलं आहे. प्रामुख्याने कर्जतसाठी आता कर्जत हे पुणा आणि मुंबई याच्या मध्यवर्ती आहे आणि एक्सप्रेस हायवे किंवा हायवेची कनेक्टिव्हिटी येऊ घातलेलं एअरपोर्ट असेल, कर्जत पनवेल रेल्वे असेल, त्यामुळे खूप कनेक्टिव्हिटी मुंबईकडे किंवा सगळीकडे कर्जतची चांगली आहे. त्यामुळे झपाट्याने नागरीकरण वाढणार आहे आणि या उद्भवणाऱ्या नागरी समस्या यासाठी सुंदर कर्जत कसं असावं, आरोग्य व्यवस्था कशी असावी, शैक्षणिक हब तर कर्जत तालुका झालेला आहे, पण प्रॉपर कर्जतमध्ये सुद्धा चांगल्या शाळा असाव्या, स्मार्ट विलेज ही संकल्पना आहे, स्मार्ट सिटी ही संकल्पना आहे, पण स्मार्ट टाउन कर्जत स्मार्ट व्हावं या दृष्टिकोनातून, तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातून असेल, हा विजन ठेवूनच मी कर्जतमध्ये काम करणार आहे.
मूळ मुद्दा असा आहे की बऱ्यापैकी कर्जत सुधारित आहे, विकास आहे. मूळ मुद्दा असे पाण्याची समस्या आजही कर्जतकरांना हे होते, त्यासाठी प्लॅनिंग काय आहे? कोंढाणा शेजारी तुमचं गाव आहे, तिथे सुद्धा पाणी जे आपल्याला मिळणार नाहीये, मग नगरसेवक झाल्यावर काय पॅटर्न असणार आहे?
निश्चितच नागरीकरण मी म्हटल्याप्रमाणे वाढल्यानंतर पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणावर भासण्याची शक्यता आहे. परंतु कुठलीही गोष्ट नियोजन करत असताना 20 वर्षाचं, पुढील 20 वर्षाचं प्लॅनिंग केलं जातं. आपली जुनी योजना 2004ला सुरुवात झाली आणि आता 24ला त्याची म्हणजे साधारणतः एक्सपायरी डेटपर्यंत आलेली आहे. परंतु आपले आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी यासाठी वाढीव पाणी पुरवठा योजना किंवा सुधारित पाणी पुरवठा योजना मंजूर करून 57 कोटी याकरता मंजूर करून आणले आणि वाढीव पाणी पुरवठा योजना चालू आहे. त्यामध्ये आपण जी आपल्याला नेहमी प्रामुख्याने पाण्याची समस्या लाईटच्या समस्येमुळे जाणवत असते, मागे सुद्धा मी खूप पूर्वी मागणी केली होती की इथे एक्सप्रेस फीडर घेतला पाहिजे, जी लाईट सारखे जात येत असतात, विद्युत पुरवठा खंडित होत असतो, एक्सप्रेस फीडर असेल तर 24/7 वीज मिळते आणि मग ही उद्भवणारी पाण्याची समस्या फार मोठ्या प्रमाणात जो तर लपंडाव विजेचा चालू असतो, त्यामुळे कर्जतकरांपर्यंत पाणी पोचवता येत नाही. एक्सप्रेस फीडर जे तिथे लावल्यानंतर पाण्याचा पुरवठा कंटिन्युअस करता येईल आणि पाण्याचं जे आत्ता दुर्भिक्ष आहे ते निश्चितच कमी होईल.
शेवटचा प्रश्न, दोन नगराध्यक्ष परिवर्तन आघाडी, इकडे दोन महायुती, दोन उमेदवार आहेत, कसं फरक पाहताय, कशी लढाई असणार आहे?
जनता सुज्ञ आहे. जनता होणाऱ्या उलट सुलट आघाड्या या बघत असतात. खरं तर महायुतीमध्ये आम्ही राज्याच्या राजकारणात, देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, अजित पवार गटाची राष्ट्रवादी अशी आणि RPI ही युती आहे. परंतु स्थानिक नेत्यांच्या वादांमधून राष्ट्रवादी गट हा पारंपरिक आता निर्माण झालेला उबाठा गटाबरोबर बरोबर गेल्यामुळे हे जनतेला काही पसंत पडलेलं नाही. तुमच्या राजकीय ॲडजस्टमेंट, राजकीय स्वार्थाकरता तुम्ही ही युती घडलेली आहे. पारंपरिक युतीच्या विरुद्ध जाऊन, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला जाऊन तुम्ही तुमच्या स्वार्थाकरता लढताय, हे जनतेमध्ये कुठेतरी पर्क्युलेट झालेलं आहे आणि जनतेला ह्या युत्या पटत नसतात. उद्या भारतीय जनता पार्टीने जरी उलटी सुलटी युती केली असती तरी ती जनतेच्या पचनी पडत नाही आणि त्याचे रिझल्ट आपल्याला वेगळ्या पद्धतीने येताना दिसतात. याचा अनुभव मी तुम्हाला सांगतो. 2009च्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी, त्यावेळेला एकत्रित राष्ट्रवादी होती, स्थानिक राजकारणामुळे तिथे आमची युती झाली आणि त्याचा फटका आम्हाला भारतीय जनता पार्टीला बसला होता. मतदाराच्या पचनी हे सगळे पडत नाही. आपण नेते म्हणून ॲडजस्टमेंट म्हणून किंवा काहीतरी राजकारण करण्याकरता करत असतो, परंतु मतदाराच्या विभिन्न विचाराच्या पक्षांची युती झाल्यानंतर ती मतदारांना पचनी पडत नाही आणि त्याचा फटका त्या युतीला, आघाडीला जो काय असेल त्याला पडतो. म्हणून मी निश्चितच सांगतो, कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI ही पारंपरिक युती आहे. ही युती मोठ्या फरकाने म्हणजे सर्वच्या सर्व उमेदवार आणि नगराध्यक्षपद निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. आणि अनैसर्गिक युती उबाठा आणि अजित पवार गट ही एक म्हणजे राज्याच्या सत्तेमध्ये दोन विरोधी, हे विरोधी पक्ष आहेत. अजित पवार हे सत्तेमध्ये असलेला गट आहे आणि उबाठा हे विरोधी गट आहेत. हे त्यांच्या स्वार्थाकरता एकत्र आले, त्याचा फटका निश्चितच त्यांना बसेल असं मला वाटतं.
सर, दोन नगराध्यक्षांतला फरक काय? एक स्वाती लाड आहेत, इकडे दगडेबाई आहेत. कसं पाहता तुमचा उमेदवार उजवा, त्यांचा डावा, कसं पाहता? एक राजकीय विश्लेषक, नगरसेवक, एक नेता, एक कर्जतकर म्हणून.
निश्चितच ज्या विरोधी पक्षाच्या नगरसेविका आपल्या ज्या पूर्वी होत्या, पुष्पाताई दगडे, या माझ्या भगिनी आहेत. आमचे राजकीय राजकारणाच्या पलीकडचे सुद्धा संबंध आहेत. परंतु जेव्हा शहर म्हणून विकास होतो किंवा एक विचार होतो, त्यावेळेला आज आपण बघतो आमच्या ज्या उमेदवार आहेत स्वाती अक्षय लाड राजकारणात नवख्या आहेत, परंतु विचारांचा वारसा, सुरेश भाऊ लाडांचा प्रदीर्घ अनुभव, जे त्यांचे सासरेबुवा आहेत त्यांचा अनुभव, त्यामुळे आणि उच्च शिक्षित त्या डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांना निश्चितच याच्यामध्ये फायदा होईल. आणि संपूर्णपणे खालचे उमेदवार चालल्यानंतर वरती स्वातीताई लाड अगदी चांगल्या मतांनी निवडून येतील. त्या उच्च शिक्षित आहेत, विचारवंत आहेत आणि हे आज जो इंटेलेक्च्युअल पब्लिक आहे त्यांना निश्चितच विचार करतं की आपल्यावर जो काही इथे सत्ताधीश असेल, सत्ताधारी असेल होणार आहे, तो उच्च शिक्षित असावा, सुज्ञ असावा, अशी एक सर्वसामान्य माणसाची अपेक्षा असते. आम्हाला कोणाला कमी लेखाचं नाही आहे, परंतु ही सर्वसामान्य माणसाची अपेक्षा आहे आणि आमच्या युतीच्या माध्यमातून त्या पद्धतीचा उमेदवार देऊन सर्वसामान्यांची अपेक्षा पूर्तता आम्ही केली असं आम्हाला वाटतं.
यावेळेला प्रथमच भाजपचा नगराध्यक्ष होईल कर्जत नगरमध्ये?
निश्चितच प्रथमच भाजपचा नगराध्यक्ष होईल. मी अगदी म्हणजे गर्वाने सांगू शकतो, अभिमानाने सांगू शकतो की यावेळेला भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा कर्जत नगरपालिकेवरती फडकेल.
हे होते सुनील गोगटे. त्यांनी जो सांगितलं कर्जत नगरपालिकेला यावर्षी भाजपचा नगराध्यक्ष होईल असा दावा यावेळी व्यक्त केलेला आहे. सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा निवडणुकीनिमित्ताने आणि तुमच्या घरामध्ये लग्न आहे त्यानिमित्ताने तुम्हाला शुभेच्छा. आणि भाजपचा अनेक वर्ष तुम्ही दावेदारी ठोकली, गेल्या वेळेला सुद्धा बॅनर लावले, पण यावेळेला मात्र नगराध्यक्षपद हे भाजपला मिळत आहे, त्यानिमित्ताने सुद्धा अभिनंदन. आणि माझा सहकारी ज्ञानेश्वर बागडे या ठिकाणी उपस्थित आहे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.